या सर्वांनी लाईव्हमध्ये सर्वांचं शुभ संध्याकाळ सर्वांना. गुड इव्हिनिंग, शुभ संध्या सर्वांना. या पटापट. सर्वांचं जेवण झाले आहे का? लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत. तर या सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये. या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट. सर. पटापट या सर्वांनी लाईव्हमध्ये. आज तर ढमढमून खिचडी खाल्ली, खिचडी भात. अरे बाप बापू, सेहत के लिए तो हानिकारक है. लाइक कर दो रे भाई का. अगर हमने क्या लाइक नहीं किया तो आप क्या करेंगे हम? तर फाड़े. पटापट कमेंट करा मित्रांनो. एक एंटरटेनमेंट म्हणून नक्कल केली मी. तर ये सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट. या सर्वांनी पटापट गप्पा मारायला. गुणवंत गुणवंत जे बोल जे. नमस्कार सर्वांचं, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. झालं का जेवण सर्वांचं? शुभ संध्याकाळ सर्वांना. भरभरून जेवण झालं माझं आज, खिचडी भात. आणि कमेंट करा पटापट. कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
रामे राधे राधे सीताराम सर, राधे राधे. कैसे हो सर? स्वागत है आपका लाइव में और चैनल पर नए हो तो सबस्क्राइब करो भैया. तर सर्वांना विनंती आहे की आपण कमेंट करा सर्वांनी. आणि काय म्हणतात मित्रांनो? अच्छा, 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 हाँ नम, अच्छा अच्छा, ठीक ठीक है, ठीक है सर. लिखने में थोड़ा मिस्टेक होती है, समझता हूँ मैं. तो कैसे हो सर? आपका क्या चल रहा है आजकल? खाना हो गया क्या सर? लंच हो, डिनर हो गया क्या आपका? लाईक का लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. तो जल्दी जल्दी सब लोग कमेंट करें, चैनल पर नए हो तो सबस्क्राईब करो. <coughs> लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. 9 लोक आहे CC वरती, तर कमेंट करा भावांनो पटापट. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. ये तो होना ही था. पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाइक करो फटाफट जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. <clears throat> सभी को नमस्कार, लाइव में बहुत बहुत स्वागत है आपका.
फटाफट लाइक करो, कमेंट करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो सर.